रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक 27 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज नगर येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, नगर येथे आज 70,139 कांदा गोण्या ह्या उन्हाळी कांद्याच्या आलेल्या होत्या. नंबर 1 प्रतीच्या कांद्याचे बाजारभाव 1300 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे निघाले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 800 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर 3 प्रतीचे कांदे 400 रुपयापासून 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर नंबर 4 प्रतीचे कांदे 200 रुपयापासून 400 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकले आहेत. मित्रांनो, नगर येथे उन्हाळी कांद्याचा मध्यम प्रतीच्या कांद्याचा भाव जर पाहिला तर क्विंटलला 1000 रुपये दर हा मध्यम प्रतीच्या कांद्याला आज नगर येथे मिळाला आहे. तर लाल कांद्याची 138 गोण्यांची आवक आली होती. लाल कांदा 200 रुपयापासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकला आहे. नगर येथे लाल कांद्याचा मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर पाहिला तर 700 रुपये क्विंटलला बाजारभाव आज लाल कांद्याला मिळाले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.